प्रगट गुह बोले विश्व ब्रह्मची केले रामा जनार्दने. पाय मस्तक ठेवले आरती ज्ञानराज. महाबल बल तेजा तुझ्या दिवंत म्हणून गेला माझा आरती ज्ञान. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा कीर्तन पाय दाखोया मारुती तुकाराम. राघवे सागरात पाषाण तारले ते तुकोबा. अभंग रक्षिला तुकारामा स्वामी सद्गुरु दामा कीर्तन पाय दाखोया मारुती तुकाराम. सुगता तृणेसे ब्रह्म तुकासे आले म्हणून रामेश्वर. चरणे मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा कीर्तन पाय दाखोया मारुती तुकाराम. वंदन चरण पाय प्रेमालिंगनानंद पूजन पाय उवाळे.
हॅलो.
माझे दास पंढरीचा संत संग कळांगण प्रेमाचा करोड पंढरीचा वर्ग चंद्रभागे स्नान तुका मागे स्नान पंढरीचा मागणी तुझे हृदया देश पाय संता तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पाय संता.
हॅलो. शंकरराव बाजीराव पावडे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त हरिभक्तपरायण परमपूज्य रोहिदास महाराज मस्के बामणीकर यांनी सुंदर अशा प्रकारची सेवा जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी निरूपण केलं. आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही संपूर्ण पावडे परिवार आणि गावकरी मंडळीतर्फे त्यांचे अत्यंत आभारी आहोत. उपस्थितीबद्दल धन्यवाद. यानंतर मंदिराकडून महिला मंडळाची पंगत होईल आणि इकडून शेडकडून पुरुष मंडळीची पंगत होईल. तरी जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. आत्ताच्या आत्ता ह्याच ठिकाणी पंक्ती धरून बसणे.
ज्ञानदेव तुकाराम.